सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मागचा व्हिडिओ बनवत असताना मेमरी फुल झाल्यामुळे ती स्टॉप झाला होता. म्हणजे त्याच्यात काय होतं ते सांगतो. अन्नपदार्थाच्या संदर्भात होतं, हे पॉज करून तुम्ही बघू शकता. अन्नपदार्थाचे मानकीकरण, स्टँडर्डायझेशन ऑफ फूड, भेसळ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौपन्नचा आहे. या कायद्याने निरनिराळ्या अन्न प्रकाराबाबत गुणवत्ता राखण्याच्या दृष्टीने पुढील दोन मानके ठरवण्यात आली आहेत. एक, भारतीय मानक संस्था I S I आणि ॲग्रिकल्चर मा मार्केटिंग ॲग्रिकल्चर मार्केटिंगसाठी अन्नपदार्थ गोळा करून पुढील प्रयोगशाळेत तपासण्यासाठी पाठवले जातात. हे यावर प्रश्न आलेला आहे बरं का, स्टार यावर प्रश्न आलेला आहे, यावर प्रश्न आलेला आहे, म्हणून हे चार्ट स्वरूपात तुम्हाला पी पी टीमध्ये दिलेलं आहे. अन्नपदार्थ गोळा करून पुढील प्रयोगशाळेत तपासले जाते. त्या प्रयोगशाळा कोणत्या आहेत? केंद्रीय खाद्य तंत्रज्ञान अनुसंधान कुठे आहे? तर मैसुरू या ठिकाणी. राज्य विचारलं तर कर्नाटकमध्ये आहे. केंद्र खाद्यान्न प्रयोगशाळा कोलकाता या ठिकाणी आहे. राज्य विचारलं तर पश्चिम बंगाल. चारही अँगलनं तुम्ही अभ्यास करू शकता. आता मूळ जो टॉपिक आहे आपला पोषण व आहार, त्या अंतर्गत पाहूया आपण. यापूर्वी आपण विटॅमिन्स पाहिलेला आहे, विटॅमिन्स पाहिलेलं आहे, खनिज द्रव्य व क्षार पाहिलेलं आहे, म्हणजे खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा, वेगवेगळं पाहिलं, कॅल्शियम, फॉस्फरस सगळं पाहिलं. आता आहार, त्यानंतर कर्बोदके, प्रथिने याचा म्हणजे असं सिरीज पाहणार होतो. आहारचा अर्थ घ्या, आपण जे अन्नपदार्थ खातो त्यांना एकत्रितपणे आहार म्हणतात. हे अन्नपदार्थ द्रव स्वरूपात व घन स्वरूपात असतात. आता द्रव स्वरूपात म्हणजे ज्यूस असतं आपलं, बरोबर, ते आहेच लिक्विडमध्ये जे तुम्ही घेता. त्यानंतर सूप असतं, कुठलेही तुम्ही जे ज्यावेळेस सूप खाता ते बी अन्नपदार्थ आहे. घन स्वरूपात असतं म्हणजे रोटी, बाजरी, भाकरी, हे ते काय असेल ते पचन मार्गाद्वारे शरीरात घेतले जातात. त्याचप्रमाणे ज्या खाद्यपदार्थावर अन्नपदार्थ प्रक्रिया क्रिया प्रक्रिया होऊन त्याच्या शरीराच्या वाढीवर तसेच आरोग्यावर परिणाम होतो. म्हणजे या आहाराचा आपल्या शरीरावर होतोच ना परिणाम हे केल्यानंतर. त्यानंतर आता आहारात पुढील पदार्थांचा समावेश होतो. आता ॲक्च्युली हे बेसिक आहे, परंतु बेसिकवर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. अन्न आहारात तृणधान्य, कडधान्य, शेंगा, तेलबिया, भाज्या, फळे, दूध, दुग्धजन्य पदार्थ, अंडी, मांस, तेल, तूप, शर्करायुक्त पदार्थ, मसाल्याचे पदार्थ यांचा समावेश होतो. पोषक द्रव्य शरीरात घेऊन त्यांचा वापर करण्याच्या प्रक्रियेला पोषण म्हणतात. स्टार करा, कशाला काय म्हणतात हे देखील प्रश्न येऊ शकतो. जसं आहाराचा व्याख्या आहे, पोषणची व्याख्या ही. आहार आहार पोषणची गरज काय आहे? शारीरिक काम करण्याची करण्यासाठी आपल्याला जी एनर्जी लागते ती एनर्जी कोण आहार घेतल्यामुळेच मिळत असतं, बरोबर. शरीराची वाढ व विकास होण्यासाठी आहाराची गरज आहे. शरीराचे तापमान स्थिर ठेवण्यासाठी आहाराची गरज आहे. त्यानंतर आहाराचे मूलभूत घटक जे आहेत ते आहेत तीन, त्यामध्ये क्षार आहे, पाणी आहे आणि पोषक तत्वे. ओके, शरीरातील पेशी, ऊती व ग्रंथी यांच्या कार्यासाठी देखील आपल्याला आहार आवश्यक आहे. त्यानंतर इम्युनो सिस्टीम स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला आहाराची गरज आहे, आहार पोषणाची गरज आहे, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. ओके, त्यानंतर संतुलित आहार, बॅलन्स्ड डाएट, ज्या आहारातून आपल्याला उत्तम आरोग्य राखण्यासाठी ऊर्जा समृद्ध पदार्थ, उदाहरणार्थ कर्बोदके, मेद, स्निग्ध पदार्थ, शरीराच्या जडणघडणीसाठी आवश्यक पदार्थ, त्यामध्ये प्रथिने व क्षार आहे. त्यानंतर जीवनसत्वे, शरीराला आवश्यक त्या प्रमाणात तो आहार म्हणजे संतुलित आहार. तुम्ही एक्सेस काही बी खाल तर तुमचा तो संतुलित आहार होणार नाही, लक्षात घ्या. सगळ्याला बॅलन्स ठेवून तुम्ही ज्यावेळेस आहार करत असता म्हणजे खात असता, जेवण करत असता, त्याला संतुलित आहार, बॅलन्स डाएट असं म्हणतात. संतुलित आहाराचे महत्त्व काय? इम्युनो सिस्टीम वाढवणे, याचाच अर्थ रोगप्रतिकार शक्तीत वाढ करणे, शरीराचे सर्वांगीण पोषण होते, कार्य करण्याची क्षमता वाढत असते, दैनंदिन क्रियेस योग्य त्या प्रमाणात आवश्यक ते कॅलरीज जे आहे ते मिळत असते. निरनिराळ्या लोकांच्या ऊर्जेच्या गरजा आणि आवश्यक कॅलरीज हे पर डे आपण पाहणार आहोत. पुरुषामध्ये तीन कॅटेगरी केलेला आहे, बरोबर आहे. आता संथ पद्धतीचे काम करणारे जे ऑफिसमध्ये बसतो, जे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये काम करतात त्यांच्यासाठी समजा तेवीसशे कॅलरी. सर्वसामान्य बैठे काम करणारे तरुण, आता बैठे काम पण असतात बरेच, त्यांना पंचवीसशे कॅलरी. अतिश्रम करणारे जे मोलमजुरी करतात, शेतीवर काम कामावर असतात, बरोबर, त्यांना बत्तीसशे kilo calorie <coughs> sorry calorie per day एवढी ऊर्जा लागते. आता स्त्रियाच्या बाबतीत बघा, संथ पद्धतीचे काम करणारे महिला असेल तर दोन हजार कॅलरी, श्रमाची कामे करणारे महिला असेल तर पंचवीसशे कॅलरी पर डे, गर्भवती महिला असेल तर पंचवीस कॅलरी पर डे, म्हणजे श्रमाची कामे करणारी गर्भवती गर्भवती महिला यांना पंचवीसशे कॅलरी पर डे लागेल. स्तनदा माता असेल तर त्याच्यामध्ये लहान बाळ असतं, ते ब्रेस्ट फिडिंग म्हणजे दूध पित असतं, त्यामुळे त्यांना जास्त कॅलरी आवश्यक असते स्वतःसह बाळाला देण्यासाठी, म्हणून तीन हजार कॅलरी आवश्यक आहे. बालक जर असेल बारा महिन्यापर्यंतचं तर त्याला शंभर दर किलोग्रॅम वजनासाठी पर डे लागत असतं, त्याचं वजन जसं आहे त्या पद्धतीनं. वयोगट जर एक ते दहा वर्ष असेल तर त्याला एक हजार ते दोन हजार कॅलरी लागत असतं. आता मुले वयोगट जर अकरा ते अठरा वर्ष असेल तर दोन हजार ते अडीच हजार कॅलरीची त्याला आवश्यकता असते पर डे, आणि मुली अकरा ते अठरा वयोगटामध्ये असेल तर पंचवीसशे ते दोन हजार. स्त्रियापेक्षा जे आहे ना पुरुषांना जास्त कॅलरीची गरज असते, हे या चार्टवरून तुमच्या लक्षात येत असेल. सर्व लाडक्या बहिणींना अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. बरं, अंगणवाडी मुख्यसेविका I C D S मार्फत परीक्षा होत आहेत ते तुम्हाला माहीत आहे. महिला व बालविकास संदर्भात काही जणांचा असा अंदाज आहे, त्यांनी सिलेबसमध्ये तर चारच दिलेले आहे, जी के, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि तुमचं चार विषय जी के धरा. तर त्यामध्ये महिलाशी निगडीत जर प्रश्न येत असतील तर ते कुठून करायचं, तर हे देखील तुम्हाला उपयोगी होणार आहे, त्यामुळे काही त्याचं टेन्शन घेऊ नका. त्यानंतर दोनशेपैकी जे आहे ना चाळीस मार्क जी के आहेत आणि तांत्रिक ऐंशी, म्हणजे अशी एकशे वीस मार्काची तयारी ह्या दोन पुस्तकातून होणार आहे. आणि तांत्रिकसाठी ऑल महाराष्ट्र टॉपचं कोर्स केवळ नव्याण्णव रुपयेमध्ये आहे. त्यामध्ये घटक चार पाच सहा येतं, परंतु एवढा टेस्ट माझा द्यायचं प्लॅनिंग आहे आणि त्या हिशोबानं मी अपलोड केलेला आहे. पाच फुल टेस्ट ऑलरेडी दिलेला आहे. TURNING POINTS app download करा आणि हा माझा नंबर आहे, पर्सनल काही अडचण आली तर संपर्क करा. अंगणवाडी भरती हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तर चला आपण मेन मुद्द्याकडे येऊया.
पुढचा पॉईंट आहे आपला, मानवाच्या शरीराला ऊर्जा मोजण्याचे म्हणजे शरीरातील जी एनर्जी आहे ती एनर्जी कशात मोजली जाते तर एकक कॅलरीमध्ये मोजली जाते. एक लक्षात घ्या, काही वेळेस किलो कॅलरी पण दिलेला आहे त्यांनी, तर ते पर्याय पाहून घ्या. किंवा एम के एस आणि सी जी आपलं सी जी एस जी सिस्टीम आहे, M K S metre kilogram आणि सेकंद फिक्स आहे. सी जी एस ही K per kilogram, centimetre, gram आणि सेकंद, सेकंद सगळीकडे सारखंच आहे. म्हणजे सी जी एस आणि एम के एस पद्धत ही दोन पद्धती आहेत, त्यानुसार तुमचं मापाला पर्याय येत असतं. म्हणजे हे कशाचं एकक आहे, जर एम के एस पद्धतीत विचारलं तर कोणतं, सी जी एस पद्धतीत विचारलं तर कोणतं. शरीरात लागणारी ऊर्जा वय, लिंग, श्रम यावर अवलंबून आहे. बरोबर आहे. ऊर्जा तुम्हाला सांगितलं की कॅलरी पुरुषांना स्त्रियापेक्षा जास्त कॅलरीज आवश्यकता असतं, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मागच्या पुढच्या मागच्या चार्ट जो आहे यामध्ये तुम्ही चार्ट एकदा ओव्हरलुक करू शकता. पुढे आहे आता शरीराला ऊर्जा पुढील प्रमाणे मिळत असते. आता बघा, त्याला दोन प्रकार डिवाइड केलेला आहे आपण. ऊर्जेचे प्रमाण टक्केवारीत, ऊर्जेचे प्रमाण टक्केवारी जर विचार केला तर कर्बोदकापासून पन्नास ते साठ टक्के मिळत असतं. संतुलित आहारात प्रमाण जे असते पन्नास ते साठ टक्के असणं आवश्यक. प्रथिनापासून दहा ते वीस टक्के आणि संतुलित आहारात प्रमाण दहा ते पंधरा टक्के. स्निग्ध पदार्थापासून पंचवीस ते तीस टक्के ऊर्जेचे प्रमाण म्हणजे मिळत असतं आपल्याला आणि संतुलित आहारात वीस ते तीस टक्के. ओके, बॅलन्स्ड डाएट हे लक्षात आलं असेल तुमच्या. आता पुढचं आहे शरीराला पाण्याची आवश्यकता. पचनक्रिया, रक्ताभिसरण, उत्सर्जन या शारीरिक क्रिया सुरळीत करण्यासाठी, शरीराचे तापमान कायम राखण्यासाठी व शरीरातील विद्युत अपघटनी क्षारांचे, त्यामध्ये सोडियम आलं, पोटॅशियम आलं, संतुलित प्रमाण राखण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. पाण्यामुळे मूत्रपिंडे उत्तम राहतात. पाणी प्रतिदिन एक ते दोन लिटर आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर चार्ट जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे संतुलित आहाराचे अंदाजे पोषण मूल्य पुढील प्रमाणे. आता तीन आपल्या कॅलरीच्या हिशोबाने बघा, तीन हजार कॅलरीची गरजेचं आहे आपल्याला. ते एक चार्ट आहे जो आपल्याला एक आयडियल स्वरूपात आहे. कर्बोदके चारशे पन्नास ग्रॅम असणं आवश्यक आहे संतुलित आहारामध्ये, म्हणजे तीन हजार कॅलरी आपल्याला बॅलन्स डाएटमधून मिळावं असं यामधून सांगितलेलं आहे त्यांनी. त्यानंतर कर्बोदके चारशे पन्नास ग्रॅम, कॅल्शियम एक पॉईंट चार ग्रॅम, लोह सत्तेचाळीस मिलीग्रॅम, थायमिन दोन पॉईंट एक मिलीग्रॅम. थायमिनला जे आहे बा नाव कोणतं आहे, कोणत्या जीवनसत्वाचं थायमिन नाव आहे, निकोटिनिक आम्ल कोणत्या जीवनसत्वाचं नाव आहे, हे थोडं डोक्याला ताण देऊन लक्षात घ्या. दोन पॉईंट दोन मिलीग्रॅमची आवश्यकता आहे. प्रथिने नऊशे ग्रॅम, स्निग्ध पदार्थ बॅलन्स डाएटमध्ये नऊशे ग्रॅम असावं, फॉस्फरस वीस ग्रॅम असावं आणि कॅरोटीन आणि अजीवनसत्व म्हणजे कॅरोटीन म्हणजेच अजीवनसत्व हे चारशे इंटरनॅशनल युनिट असावं. रायबोफ्लेविन, रायबोफ्लेविनला देखील कोणतं जीवनसत्व म्हणतात ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. एक पॉईंट चार मिलीग्रॅम क जीवनसत्वाला काय म्हटलं जातं ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि क जीवनसत्व बॅलन्स डाएटमध्ये दोनशे चाळीस मिलीग्रॅम असावं. हे बघा, मला कमेंट बॉक्समध्ये न सांगा, परंतु तुम्ही तुमच्या मेंदूला एक ताण द्या की यांना काय ना म्हणलं आहे, कारण हे सगळे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत बरं का. त्यामुळं आता आपला पुढचा जो टॉपिक आहे पोषक द्रव्ये न्यूट्रिएंट्सबद्दल माहिती पाहायची आहे, परंतु आपण हा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, कारण आपण दहा मिनिटं ते पंधरा मिनिटाचा जो कालावधी आहे तो व्हिडिओमध्ये कव्हर करावं. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.